नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज खटावला एक आदत एक बैल मैदान आहे आणि या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका नवमिंद केसरी बकासूर येणार आहे. काल झालेल्या खटावच्या ओपन मैदानात आपल्याला जबरदस्त लढत पाहायला भेटली. एक साईडला होतो संभाजीनगरचा लखन आणि संभाजीनगर एक्सप्रेस अर्जुन आणि त्यांच्यासमोर होता तो नवमिंद केसरी बकासूर आणि शंभो. मित्रांनो, काटाकीर लढत झाली, पण शेवटी बाजी मारली ती लखन आणि अर्जुनने. आपल्या बकासूरचा थोडक्यात गुलाल चुकला, पण आपल्या सर्वांना माहितीच आहे बकासूर किंग आहे, कधीही कमबॅक करू शकतो. आणि मित्रांनो, काल लखन आणि अर्जुनची गाडीसुद्धा जबरदस्त पळाली. तसंच निंबाळकर सरांच्या सर्जाने आणि बुलढाणा एक्सप्रेस बब्या एक नंबरचे मानकरी ठरले. त्या गाडीचं सुद्धा खूप खूप अभिनंदन. तर मित्रांनो, चला आता बघूया आज खटावला या मैदानासाठी आपल्या नवमिंद केसरी बकासूरचा पायरा कोण असेल. तर आज नवमिंद केसरी बकासूर अशा एका टॉप नंदीसोबत पळणार आहे जो सध्या आदतमध्ये धुमाकूळ घालतोय. आतिश पाटील चिंचपाडा यांचा आदत किंग सुंदर. मित्रांनो, सध्या सुंदर ज्या मैदानात जातोय त्या मैदानात फायनलचं गुलाल घेतोय, ओपनमध्ये सुद्धा गुलाल घेतोय. असा चिंचपाडाचा आतिश पाटील यांचा सुंदर, याच्यासोबत आज बकासूर शंभर टक्के पळणार आहे. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती असतात, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि आज आपल्या बकासूरचा नक्कीच कमबॅक होईल. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती येतच असतात, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. टाटा बाय बाय गाईज. आणि हे मैदान पी थ्री लाईव्हवरती लाईव्ह आहे, ते सुद्धा बघा.